11 दिवसापासून थाटे वडगाव या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. सगळ्याशी चर्चा केली, सगळ्या मंत्र्याशी बोललो, परंतु आज काही लोकांनी पालकमंत्र्याशी बोलणं झालं. पालकमंत्र्यांनी आश्वस्त केलं की बाबा मी 15 दिवसामध्ये मुख्यमंत्री महोदयाची बैठक लावून याच्यात काहीतरी मार्ग काढण्याचं काम करू. आदरणीय अतुल सावे साहेबांनी आताच फोनद्वारे त्यांनी सांगितलं, बाबा उपोषण थांबवा, तुम्हाला एक 8-10 दिवसात 15 दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्र्यांची बैठक लावू. आणि धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा आता फोन केला होता, त्यांनी सांगितलं समाज बांधवांना तब्येतीची काळजी घ्या, अगोदर आपण ठीक असलो तर अनेक आंदोलन करू. या माध्यमातून मी उद्याचं जे रस्ता रोकोचं आवाहन केलं होतं, मी समाज बांधवांना आवाहन करतो की आपल्याला एक 10-15 दिवसाचा वेळ दिलेला आहे, त्या वेळेमध्ये जर हा निर्णय झाला नाही झाला तर आपण पुन्हा एकदा रस्त्यावरची लढाई लढावं लागेल. एकदा पालकमंत्र्यावर विश्वास ठेवून बघूया, एकदा सावे साहेब बोलले, एकदा धनंजय मुंडे साहेब बोलले, या तिन्ही व्यक्तीवर आपण विश्वास ठेवून आज आपण हा आमरण उपोषण स्थगित केलेलं आहे आणि उद्याचा चक्का बंद, राज्यभर जे चक्का जाम आंदोलन केलं होतं ते आपण स्थगित करावं ही माझी विनंती.
आज आम्हाला दुपारी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी सांगितलं आम्हाला का 15 दिवसामध्ये तुम्हाला मुख्यमंत्र्यासोबत बैठक लावून जे तुमचे विषय असतील ते आपण तिथं मार्गी लावण्याचे प्रयत्न करू. त्याच्यानंतर आम्हाला अतुलजी सावे साहेब मंत्री यांचाही कॉल आला, यांनी पण आम्हाला तेच सांगितलं का 15 दिवसामध्ये आम्ही हे मार्गी लावू. आता जे तिथे चालू असताना आमचे नेते आदरणीय श्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी पण सांगितलं का मी सगळं तुमच्या पाठीशी आहे, आपण समक्ष बसून ते मुख्यमंत्र्यासमोर बसून आपल्या मागण्या ह्या 100% रास्ता आहेत आणि ह्या आपण मान्यच करून घेऊ, असं बी आमचे नेते धनंजयजी मुंडे साहेब यांनी पण सांगितलं आहे. म्हणून आम्ही उपोषण आज स्थगित करत आहोत.
आज 11वा दिवस आहे आणि सन्माननीय पालकमंत्र्याच्या आदेशानुसार त्यांनी आपल्याला आश्वासित
आणि भूमिका महत्वाची होती. आज आपण सगळे जमला, सगळ्यांचा मनापासून मी धन्यवाद करीन. आज माननीय कलेक्टर साहेब करते.
चालू आहे, चालू आहे.